सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गलवान घाटी, भारतीय सैनिकाला समर्पण आहे. ध्यासात मायभूच्या योद्धा शहीद झाला, ध्यासात मायभूच्या योद्धा शहीद झाला, वादात फक्त एका झुंजून शूर गेला, वादात फक्त एका झुंजून शूर गेला. जागून रात्र सारी तो राखतोय सीमा, जागून रात्र सारी तो राखतोय सीमा, बर्फाळ ऊन वारे सोसून शूर गेला, बर्फाळ ऊन वारे सोसून शूर गेला. कंठात दाटलेला आक्रोश आई रोके, कंठात दाटलेला आक्रोश आई रोके, नाही रडायचे हे सांगून शूर गेला, नाही रडायचे हे सांगून शूर गेला. सेवेत मायभूच्या वाहून घेतले रे, सेवेत मायभूच्या वाहून घेतले रे, दुःखात पुत्र पत्नी सोडून शूर गेला, दुःखात पुत्र पत्नी सोडून शूर गेला. निश्चिंत होत आम्ही युद्धात झुंजतो तू, निश्चिंत होत आम्ही युद्धात झुंजतो तू, सामर्थ्य ही पणाला लावून शूर गेला, सामर्थ्य ही पणाला लावून शूर गेला. माणूस वार झेली ते वार माणसाचे, माणूस वार झेली ते वार माणसाचे, मातीस की वाली हासून शूर गेला, मातीस की वाली हासून शूर गेला. डोळ्यात आसू आप्तांच्या अंत्यदर्शनाला, डोळ्यात आसू आप्तांच्या अंत्यदर्शनाला, अमर्त्य तो विजेता होऊन शूर गेला, अमर्त्य तो विजेता होऊन शूर गेला. धन्यवाद.